चला यानंतर जाऊया सोलापूरकडे. सोलापूरमध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये राजकीय लढाई सुरू झाली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदेंनी केला आहे. तर मतदारांमध्ये सहानुभूती निर्माण करण्यासाठी प्रणिती शिंदेंनीच स्टंट केल्याचा पलटवार भाजपनं केलाय. पाहूयात. तसंच सकल मराठा क्रांती मोर्चानंही प्रणिती शिंदेंचे आरोप जे आहेत ते फेटाळून लावले.
काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या वाहनावर हल्ला करण्यात आला. सरकोली गावात प्रणिती शिंदे यांच्या वाहनाला अडवून जबरदस्त घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळेला वाहनाची तोडफोड करण्याचाही प्रयत्न झाला. या सगळ्यामुळे प्रणिती शिंदे देखील प्रचंड संतापल्या. वाहनाच्या बाहेर येऊन त्यांनी तोडफोडीचा प्रयत्न करणाऱ्यांना खडे बोल सुनावले. हल्लेखोर भाजपचे कार्यकर्ते होते असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय. तर भाजपच्या पायाखालची वाळू सरकल्याचा टोला नाना पटोले यांनी लगावलाय.
प्रणिती शिंदेवर कालचा जो भ्याड हल्ला आहे तिथं भाजपची पायाखालची वाळू सरकलेली आहे, उमेदवार त्यांना मिळत नाही आहे आणि अशा परिस्थितीत आमच्या उमेदवाराला बदनाम करण्याचाही मागच्या काळात ते भाजपमध्ये येत आहे असं तसं दाखवण्याचाही प्रयत्न केलेला होता, पण त्या निष्ठावान काँग्रेसी आहेत, त्यांच्यामध्ये त्यांना कितीही काही झालं तरी ते न बागणारे लोक आहेत.
सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेटीगाठी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते.
प्रणिती शिंदे यांच्या आरोपांचा चंद्रशेखर बावनकुळे यांनी समाचार घेतला. हल्लेखोर भाजपचे कार्यकर्ते होते हे सिद्ध करा, अन्यथा माफी मागा अशी भूमिका बावनकुळे यांनी घेतली आहे.
तुम्हाला सर्व त्या ठिकाणी सरकारी यंत्रणा पाठीशी आहेत, का असा विचार करतायत? निवडणुकीच्या पराभवाचं चित्र जेव्हा समोर येतं तेव्हा अशा प्रकारच्या पद्धतीने वातावरण तयार करून, सहानुभूतीचं वातावरण तयार करून मताचं राजकारण करण्याचा काही लोक प्रयत्न करतात. प्रत्येक वेळी सहानुभूती चालत नाही.
सकल मराठा क्रांती मोर्चानं सुद्धा प्रणिती शिंदे यांचे आरोप फेटाळून लावले. प्रणिती शिंदे मराठा समाजाची नाहक बदनामी करत असल्याचं मराठा क्रांती मोर्चाचं म्हणणं आहे.
मग तुम्ही कशासाठी आमच्या समाजाला बदनाम करायला लागला? तुम्ही जी काल स्टेटमेंट केली ती तातडीनं तुम्ही मराठा समाजाची माफी मागावी, अन्यथा जिल्ह्यातल्या एकाही मतदारसंघात तुम्हाला एकाही गावामध्ये मराठा समाज फिरू देणार नाही.
प्रणिती शिंदे यांनी एका महिन्यापासून सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा धडाका सुरू केलाय. मात्र अनेक ठिकाणी त्यांना मराठा समाज बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय.
त्यातच वाहनावर झालेल्या हल्ल्यामुळे आता तणाव निर्माण झालाय. Pritam Pandit, news18 Lokmat, Solapur.
निवडणुकीचं वातावरण आहे.